नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. आमच्या गावाकडची ही सुंदर अशी सकाळ पहा तर अंगणातच मिरच्या लावल्यात आईंनी, मिरच्यांची मस्त अशी रोपं आली आहेत. आणि हे आहे आमचं आंब्याचं झाड. यावर्षी भरपूर आंबे होते बरं का. आणि दारातूनच ही सुंदर अशी नदी दिसते, एकदम पाण्याने काठोकाठ भरली पावसामुळे. आणि सकाळ सकाळ मस्त इडलीचा नाश्ता, इडली सांबार आणि चटणी. आम्ही पटापट सगळ्यांनी नाश्ता केला. त्यानंतर सगळं आवरल्यानंतर या दोघं बहीण भावंडांचं रक्षाबंधन सुरू झालं.
रक्षाबंधन या धागा है प्यार का, धागा है प्यार का।
जब रात में तू डर जाए भैया नहीं सोता है, बहना तुझसे रिश्ता सब रिश्तों से प्यारा है।
रांगोळीची डिझाईन पोरांनी काय केली. अगस्त्य बस.
तर बाजूला. अरे बस ना आता.
आता जे काही तुम्ही ऐकलं ते फक्त यासाठी होतं की त्याच्या बहिणीकडून त्याला ओवाळून घ्यायचं होतं. सो अगस्त्य आणि बर्फीचं पुन्हा एकदा रक्षाबंधन झालं आणि ते पाच सोम मस्ती करत होते, त्यांना शांत केलं आणि त्यानंतर बर्फीने छान असं रक्षाबंधन सेलिब्रेशन केलं. त्यानंतर ताईंनी अगस्त्यला ओवाळलं आणि रिटर्न गिफ्टमध्ये अगस्त्यनी काय दिलं ते पहा.
दे दाद्या, आधी गिफ्ट दे.
हे पहा, अगस्त्यचे रिटर्न गिफ्टमध्ये त्याची गोड अशी किसी. त्यानंतर तात्यांनाही ताईंनी ओवाळलं.
आता परत निघायची गडबड. हे काय आता वडणी ते सुकायला लागलं ना माझ्या पोटात एक कंबर सुकत नाही त्याच्यामुळं.
ऐकलत ना पक्ष्यांचा असा चिवचिवाट. दुपारचे बारा वाजलेत, कुणाला कळणार सुद्धा नाही आणि इतकं असं ढगाळ वातावरण झालेलं आहे. आणि हे पहा मला काय दिसलंय, माझ्या घराच्या समोर जे गुलाबाचं झाड आहे त्या झाडाच्या आतमध्ये चिमण्यांनी छान असं घरटं बनवलंय. ते तुम्हाला दाखवायचा मी पूर्णपणे प्रयत्न करते. हे पहा, मस्त असं गवताची पाती, धागे दोरे इतकं छान वळलंय. मला खरंच खूप कौतुक वाटलं त्या चिमण्यांचं किंवा त्या पक्ष्यांचं काय असेल ते, पण खूप छान होतं. आणि हे आहे त्यांचं घर जे आमच्या घराच्या समोर आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय पहा तर, किती मोठे इंजिनियर असतील ते. ना कोणता अभ्यास, ना कोणती परीक्षा, नाही कोणतं सर्टिफिकेट, तरीसुद्धा इतकं छान घरटं बांधलंय त्यांनी. त्यानंतर आमची ही सर्व तयारी झाली आणि आम्ही फटाफट सगळ्या बॅगा वगैरे गाडीत ठेवल्या आणि फायनली आम्ही सिद्धटेकमधून निघतोय. आता निघालोय म्हटल्यावर सर्वजण एकत्र असल्यावर गप्पा गोष्टी, मजा मस्ती आणि सर्व काही असं आमचं चालू होतं. आणि तेवढ्यात अगस्त्य काय म्हणतोय ऐका तर तुम्ही.
तुम्हाला काय दिलं गिफ्ट?
गुलाबजाम असते तर गुलाब गुलाबजामुन मध्ये गुळ पण असत.
गिफ्ट दिली ना?
ऐक की तू माझं, मला क्रीम दिली ना, पण गुलाबजाम देते हा.
अगस्त्यने त्याच्या आत तुला सांगितलं त्याला काय पाहिजे ते. त्यानंतर आम्ही इथे गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी उतरलो गाडीतून आणि मस्त असं दर्शन झालं आणि त्यानंतर बाहेर असं छान छान सेल्फीज काढल्या. तिथून आम्ही निघालो गाडीकडे आणि मग गाडी येऊस तोपर्यंत आम्ही दोघी नणंद भावजय आम्ही चालत चालत निघालो नदीकडे आणि म्हटलं नदीवर जाऊन थोडेफार फोटोज काढावे, पण नाही जमलं कारण गाडी फास्टमध्ये आली. सो आम्ही गाडीत बसलो आणि इथे पहा फायनली आम्ही नदीजवळ पोचलेलो आहे. असं मस्त असं पाणी भरलेलं आहे नदीमध्ये दोन्ही साईडला, एकदम छान वाटत होतं, थंड वातावरण. आणि अशाच या वातावरणातून वाट काढत काढत आम्ही फायनली दुकानात आलेलो आहे एका ठिकाणी, कारण अगस्त्यला घ्यायचे होते गुलाबजामुन. सो त्याची आतूनही त्याची ही डिमांड पूर्ण केली आणि मी सुद्धा सोहमला काहीतरी खायला घेतलं आणि मग ह्यांना बाय बाय केलं. सो ह्यांना ह्यांच्या गावी सोडलं आणि आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला निघालो पुण्याकडे जाण्यासाठी. वातावरण तर पहा किती छान आहे, थोडा थोडा पाऊस येत होता आणि हे पहा ढग किती सुंदर दिसतंय, अगदी एकदम काठोकाठ भरलंय जणू पाण्याने असं वाटत होतं. डोंगर, हिरवीगार झाडं, खरंच हे दृश्य पावसामुळे खूपच सुंदर दिसत होतं. आणि फायनली आम्ही आता पोहोचत आहे पुण्यातच थोड्याच वेळात. अगस्त्यही मस्त असा झोपला होता. पुण्यात पोच आल्यानंतर त्या माझे मिस्टर गेले ड्युटीला आणि त्यानंतर आम्ही लागलो स्वयंपाकाला. मस्त अशी फ्लावरची भाजी बनवली आणि नंतर तात्यांना घेऊन दवाखान्यात गेले. तात्यांच्या पायाला प्लास्टर केलं. बाकी व्हिडिओ आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.